नमस्कार मित्रांनो, तर kalsubai shikhar महाराष्ट्राच्या मातीत आकाशाशी जोडणारा असा एक सर्वोच्च बिंदू. सह्याद्रीच्या रांगांमध्ये अभिमानाने उभा असलेला हा शिखर म्हणजे फक्त उंचीचा विक्रम नाही, तर श्रद्धा, संघर्ष, निसर्ग आणि माणसाच्या जिद्दीचं प्रतीक आहे. समुद्रसपाटीपासून सुमारे पाच हजार चारशे फूट उंच असलेली kalsubai shikhar हे महाराष्ट्रातील सर्वोच्च उंच शिखर मानलं जातं. पण इथपर्यंत पोहोचणारा प्रत्येक माणूस फक्त उंची जिंकत नाही, तो स्वतःलाही जिंकतो. kalsubai shikhar अहिल्यानगर जिल्ह्यात अकोले तालुक्यात हरिश्चंद्रगड भंडारदरा परिसरात वसलेले आहे. आजूबाजूला सह्याद्रीच्या भव्य पर्वतरांगा, खोल दऱ्या, हिरवळ आणि ढगांचा खेळ सतत सुरू असतो. इथे उभा राहिलं की असं वाटतं जणू आपण महाराष्ट्राच्या टोकावर उभे आहोत आणि संपूर्ण राज्य आपल्या पायाखाली पसरलेले आहे. kalsubai या नावामागे एक लोककथा आहे. सांगितलं जातं की kalsubai नावाची एक साधीभोळी आदिवासी महिला या भागात राहायची. ती डोंगरावर गुरं चारायला यायची आणि देवीवर प्रचंड श्रद्धा ठेवायची. एकदा दुर्दैवाने तीच या डोंगरात हरवली आणि तिचा मृत्यू झाला. गावकऱ्यांनी हिच्या स्मरणार्थ शिखरावर एक छोटं मंदिर बांधलं. कालांतराने हीच kalsubai लोकांची ग्रामदेवता बनली आणि शिखराला कळसुबाईचं नाव मिळालं. आजही शिखरावर कळसुबाईचं मंदिर आहे आणि हजारो भाविक श्रद्धेने इथे येतात. kalsubai शिखराचं धार्मिक महत्त्व जितकं आहे तितकं साहसी महत्त्वही आहे. हे शिखर म्हणजे ट्रेकरसाठी एक स्वप्न असतं. पहाटे अंधारात सुरू होणारा ट्रेक, थंड वारा, डोक्यावरचे तारे आणि हळूहळू उजेडाकडे वाटचाल, हा अनुभव शब्दात सांगणं कठीण आहे. जसा जसा सूर्य वर उगवतो तसं तसं संपूर्ण सह्याद्री जणू सोन्याच्या प्रकाशात न्हावून निघतो. kalsubai ट्रेकसाठी सुरुवात प्रामुख्याने बारी गावातून होते. छोटंसं गाव शांत आणि निसर्गाच्या कुशीत वसलेलं आहे. गाव पार करताच चढाई सुरू होते. सुरुवातीला वाट सोपी वाटते, पण जसं जसं वर चढत जातो तसं तशी वाट अधिक कठीण होते. दगडात कोरलेल्या पायऱ्या, अरुंद कडे आणि उभ्या चढण्या, प्रत्येक टप्पा सहनशक्तीची परीक्षा घेतो. या शिखरावर जाण्यासाठी लोखंडी शिड्या बसवलेल्या आहेत. या शिड्या पाहिल्यावर काही क्षण मनात भीती निर्माण होते, पण एकदा चढायला सुरुवात केली की आत्मविश्वास वाढतो. ह्या शिड्यांमुळे आज अनेक सामान्य लोक, महिला, अगदी वयस्कर लोकही kalsubai shikhar सर करू शकतात. पण तरीही प्रत्येक पायरीवर काळजी घेणं अत्यंत आवश्यक असतं. पावसाळ्यात kalsubai shikhar अधिकच सुंदर दिसतं. संपूर्ण परिसर हिरवळीने नटलेला असतो. ढग पायाशी येतात, कधी तर पूर्ण शिखरच ढगांमध्ये हरवून जातं. पण याच वेळी वाटा घसरड्या होतात, जोरदार वारा आणि धुके धोका निर्माण करू शकतात. यामुळे पावसाळ्यात ट्रेक करताना अनुभव, योग्य तयारी आणि संयम खूप महत्त्वाचा असतो. हिवाळा हा kalsubai ट्रेकरसाठी सर्वात योग्य मानला जातो. शिखरावरून हरिश्चंद्रगड, अजंता, सातमाळा रांगा, भंडारदरा धरण आणि दूरवरचा सह्याद्रीचा परिसर दिसतो. त्या क्षणी जाणवतं की निसर्ग किती विशाल आहे आणि आपण किती लहान आहोत. kalsubai शिखरावर पोहोचल्यावर सगळ्यात आधी नजरेत भरतं ते छोटंसं मंदिर.
त्या मंदिरासमोर उभा राहिल्यावर थकवा, भीती सगळं विसरायला होतं. अनेक लोक इथे नारळ फोडतात, देवीला नवस करतात. काही लोक शांतपणे बसून फक्त आकाश आणि डोंगराकडे पाहत राहतात. kalsubai shikhar हे केवळ साहस किंवा श्रद्धेचे ठिकाण नाही, तर आत्मपरीक्षणाचं ठिकाण आहे. इथपर्यंत पोहोचण्यासाठी लागणारा प्रत्येक श्वास आपल्याला शिकवतो की आयुष्यातली प्रत्येक उंची मेहनतीशिवाय मिळत नाही. वाटेत थकवा येतो, मनात शंका येतात, पण एक पाऊल पुढे टाकलं की मार्ग आपोआप सापडतो. kalsubai शिखरावर रात्री मुक्काम करणाऱ्यांना एक अद्भुत अनुभव मिळतो. निरभ्र आकाशात चमकणारे हजारो तारे, आकाशगंगा स्पष्ट दिसते. शहरात कधीच न दिसणारा आकाश इथे दिसतो. त्या शांततेत स्वतःशी संवाद साधायला वेळ मिळतो. इतिहासाच्या दृष्टीने पाहिलं तर kalsubai shikhar परिसरात यादव, निजामशाही, मराठ्यांच्या हालचालींचा साक्षीदार आहे. जरी इथे मोठे किल्ले नसले तरी हा भाग स्वराज्याच्या संरक्षणासाठी महत्त्वाचा होता. उंचीमुळे हा भाग पहारेकरी म्हणून उपयोगी पडत असे. आज kalsubai shikhar तरुणांसाठी प्रेरणास्थान बनलं आहे. अनेक जण आपला पहिला ट्रेक इथूनच सुरू करतात. काही जणांसाठी हे फिटनेसचं लक्ष आहे, तर काही जणांसाठी स्वतः विजय मिळवण्याचं साधन. kalsubai आपल्याला एक साधा पण खोल संदेश देतं. आयुष्यात शिखर गाठायचं असेल तर खालीपासून सुरुवात करावी लागते. वाट कठीण असते, कधी भीती वाटते तर कधी माघार घ्यावीशी वाटते, पण जो थांबत नाही तोच शिखरावर पोहोचतो. आजही kalsubai shikhar शांतपणे उभे आहे, हजारो पावलांच्या खुणा अंगावर घेत, असंख्य स्वप्नांना वाट दाखवत, सह्याद्रीच्या कुशीत आणि आकाशाच्या अगदी जवळ. kalsubai म्हणजे उंची नाही, kalsubai म्हणजे जिद्द आहे, kalsubai म्हणजे श्रद्धा आहे, kalsubai म्हणजे स्वतःला ओळखण्याचा प्रवास आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, तर भेटूया एका नवीन एपिसोडमध्ये. तोपर्यंत आपल्या सर्वांना जय शिवराय.